सो अबोलीच्या बड्डेचा काउंटडाऊन बिगिन झालेला आहे.
ए सांग ना पहिले, कोणते कानातले घालू? This one or this? कोणते घालू?
काहीतरी घाल. तू काही घातलं तरी चांगलीच दिसते अबोली.
काहीतरी नाही, काहीतरी तर सांग पण लवकर सांग, लेफ्ट और राईट.
काय सांगायचं त्याच्यात? राईट. अबोलीच्या बड्डेचा काउंटडाऊन चालू झालेला आहे. सो आता अर्धा तास राहिला आहे. आम्हाला घरी जायचं आहे केक कापायला. आई बाबा तिकडे वाट बघतात. त्यांची पण एक्साइटमेंट आहे. त्यांच्या सुनेचा बड्डे. ते म्हणले तिला हवं ते घेऊन दे, तिला हवं ते सगळे घेऊन दिलंय मी, तरी पण ती म्हणती मला नाही आहे माझ्याकडे काही.
अरे मला तर बोलू दे वाक्य की नाही माझं, मी काय बोल.
बोल बाई बोल.
चला चला, हे बघा माझी छान तयारी झालेली आहे. आणि माझे, अरे माझं इकडे गेलं मी काय कशी दिसतीये? नवीन ड्रेस घातलाय. How do I look?
Just good.
What the hell? I am looking fantastic. असं वाटतंय ना अठरा वर्षाची मुलगी,
खुश आहे. चला, हीच ती वेळ, हाच तो क्षण. निघायला हवा आता याच गोष्टीवर. चला चला, बाय बाय.
अठरा वर्षाचीच मुलगी वाटती मी. चला चला चला.
काय
क्यूटची माझी नवीन घेतलेली चप्पल आणि मस्त आहे पा
तुला दाखवू, कोणाला दाखवू?
चप्पल. ही चप्पल घेतली आता नवीन माझ्या बर्थडेसाठी. हे देखो, घरात घालायला घेतली आहे, पण म्हणजे मस्त आहे ना.
घरात घालायला. मस्त.
चला दाखवू. सो गाईज, आता वाजलेले आहेत अकरा वाजून पाच मिनटं आणि उद्या माझा बड्डे आहे. सो माझ्या घरून दादाने नॅचरलचा आईस्क्रीम पाठवला आहे. दोन तीन फ्लेवर आहे याच्यात. सो देखते अभी क्या क्या फ्लेवर भेजे हे. त्याला माहिती होतं की चॉकलेट वगैरे मला आवडतं, पण म्हटलं यावेळेस केक वगैरे भरपूर येणार आहे, सो मी त्याला नाही सांगितलं होतं चॉकलेट. हे उघडतं कसं रे? बास्केट सारखं आहे प्रतीक हे. हा हे बघ, हा एक स्कूप आहे, हे एक आहे. आणि ओ बाबा निघालाच म्हटलं.
हळू कर.
हा ना, पडलाच असतं. आहा लिची आहे, लिची. तीन तीन पाठवले. कोणतं खायचं पहिले? एक एक काहीतरी खाऊया. It's लिची पाहिजे थोडंसं तर घेऊन पा. लिची लिची फर्स्ट लिची आहे. कॉफीचा आयटम आहे काहीतरी. मँगो पण पाठवलं प्रतीक तुझ्यासाठी त्याने. Mango, coffee, walnut and lychee. हे कॉफी आहे.
प्रॉपर जी कॉफी आपण पितो ना ते पाहिजे तुझी कॉफी.
नको.
काहीच नको तुला आज. तू मँगो तरी घे, तुझ्यासाठी पाठवलाय मँगो.
नंतर
त्याला माहिती मँगो मला आवडत नाही.
नंतर खातो.
Very nice. चल आता घरी जायचंय.
हम्म, चल.
Cake cutting.
हम्म.
तो डिलेक्स आहे आणि तो फर्स्ट वन चिप्स आहे.
अबोलीचा बड्डे आहे, तो अबोलीला अबोलीलाच घेऊन आलो केक आणायला.
तरी पण कोणता बेस्ट असतो चॉकलेट मधलं? चॉकलेट मधला कोणता बेस्ट असतो?
तुझ्या आवडीचा ते घेऊ शकते.
स्क्रंच लावतो आतमध्ये पण मिडल.
आणि याचं काय?
तो पण तसाच आहे, स्क्रंच आहे, चॉकलेटचे स्टँड असतो.
ए प्रतीक, मी ना या दोघांमध्ये कन्फ्युज आहे, कुठं तरी एक सांग पटकन.
तो उजवा घे.
हा दादा, हा केक.
हां.
मिडलवाला ना.
हां.
अरे मुलांना कोणता आवडतं ते बघितलं पाहिजे ना.
आता आप मुलांच्या आवडी वेगळ्या असतात तर कसं आपल्याला कळणार ते?
हे व्हॅनिलावालाच घेऊ त्यांना,
कोणता पण घे. ठीक आहे, घेतो तो घे.
चॉकलेट आणि व्हॅनिला मिक्स आहे.
घे.
आपण हा चॉकलेटवाला घेऊ पूर्ण.
तो अबोलीला घेऊनच आलो, म्हणजे तिला असं नको वाटायला की की मला हा नाही आवडला, तो नाही आवडला.
कोणता केक
तुझ्या पसंतीचाच केक बाई, तुझ्या आवडीचाच केक घेतेस ना ग?
हा तेच ना, माझ्या आवडीचं.
हा, एक तर पहिला बड्डे लग्नानंतर बाई, ब- बघायला लागतं बायकोचं सगळ्या आवड निवड, नाही तर मग अवघड होतो.
सो गाईज, आम्ही ना आता घरी जातोय. पावणे बारा झाले. माझ्या बड्डेचा केक आहे पण मीच धरतीये. म्हणजे बघा काय प्रतीक, काय तू पण माझ्या बड्डेचा केक मला धरायला लावतोय.
हा. अरे बाबा, एक तर लग्नानंतरचा पहिला बड्डे, कोण रिस्क घ्याल? हा नाही आवडला केक, तो नाही आवडला. मग बाई तूच घे, तुला आवडेल तो. अबोलीचा बड्डे आज. अबोलीसाठी खास मी टॅग आणलाय, खास हा टॅग फक्त अबोलीसाठी. या ह्या आई बाबांना वाटतं की कुठे नखरे करते ही.
नाही करत मी,
मी मी घरात राहतो, मला माहिती किती नखरे करते. बघा, ही मुलगी आहे ना, खरंच एवढी नखरे करते, त्याच्यापेक्षा डबल करते, डबल.
काही करत नाही मी. भोळी आहे मी बिचारी, भोळी आहे मी बिचारी.
जे भोळे असतात ना ते जास्त नखरेवाले असतात. आणि इथं इतकी भोळी आयुष्य. <clears throat> चला, आता अबोलीच्या बड्डेला
पाच मिनिटं बाकी अजून.
सात मिनटं राहिले.
हा लाव पिक्चर.
हे बघा कपडे बघा, खाली बघा, वरती बघा काय घातलंय. हे माझे बाबा.
काय ते काय विषय नाही एवढं काय.
आईंची एक झोप झाली असेल तोपर्यंत.
तू सगळं तुम्ही सगळ्यांचे बाबा असेच आहेत का? मला सांगा, सगळ्यांचे बाबा असे.
झोप झाली काय काय तुमची?
हा, आई बाबा
झोपली नाही.
झोपल्या होत्या ना?
दोघंही कधीच आयुष्यात बारापर्यंत जागल्या नाही,
ती वर गेली, हिने पिक्चर बघितलं.
झोपल्या होत्या ना पण?
अबोलीसाठी फक्त थांबलेत. अबोलीसाठी आज थांबले.
झोपली नाही.
चलो चलो.
कापू पहिला
सासूबाई.
समजा बांगड्या घालून जातात समजा.
अरे काय बांगड्याचं ते हे ते काय आता बघायचं.
पहिला आयुष्यात पहिला केक आहे जो मी कापणार आहे.
मग काप ना मग. त्यासाठी त्यासाठीच व्यवस्थित चाललंय सगळं ना.
नाही घातला गेलाय बांगड्या व्यवस्थित, सगळं काही आहे.
आई बांगड्या घातल्या का? चला.
चला.
Happy birthday to you, happy birthday dear Rachita, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear
Happy you dear Rachita, happy birthday to you. Rachita
तुला पहिलं.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, Pratik.
Many many happy returns of the day. बार बार
दिल ये आए, बार बार दिल ये तुम जियो हजारों साल,
आए, है मेरी है आरज़ू.
घ्या.
Happy birthday to you dear Rachita, happy birthday to you, happy birthday to you. Rachila रचिताला वाढदिवसाच्या हार्दिक Many many happy Happy birthday.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy returns of the day.
तुला घालायचंय.
तू घाल ना सासूबाई.
हा.
सुसू. प्रतीक, तू घाल. Happy Birthday to you, happy birthday to you.
हे घे ना.
आला का?
मस्त आहे केक फेवरेट.
हम्म.
आला बघू.
दोघांना एकमेकांना घाला.
धर.
मी नुसतं धरते बघ, चालू आहे का बघा, मी काय करत नाही.
जसं धरायचं फक्त, आणि काय करायचं, हे हे खालचं बटन आहे ना, हे दाब. जेव्हा फोटो काढ, हा ह्याने फोटो निघतो.
मी आता काहीच करत नाही.
व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये फोटो काढ फक्त.
हम्म, व्हिडिओ चालू राहू दे, आपण नंतर स्क्रीनशॉट काढून घेऊ वाटतं.
बरं, परत एकदा बघा व्यवस्थित. आला असेल तर आधीच घे.
असं इकडनं घे, इकडनं. हा, थोडं इकडचं घे. हम्म.
भारी केक आवडतो का तुला?
तिला चॉकलेट केक आवडतो.
हा.
आलं का?
बाप रे.
हा, बरोबर.
खा.
हम्म. मस्त आहे.
Many many happy returns of the day Rachita.
Thank you, thank you.
Happy birthday to you.
Cake चांगला आहे खरंच.
मस्त.
केक चांगला आहे, सगळंच चांगलं आहे, काय विषय नाही. थांब, हे फोटो काढायचा आपला हॅपी बर्थडे करून.
हम्म.
तिला हात धुवून येऊ दे तिला.
हम्म, थांबा, धुवून घे.
ते खा ना तेवढं.
एवढं खाऊन घे.
खाऊन घे.
मी अबोलीला आज बड्डेच्या दिवशी ब- जसं मी आब- अबोलीला बड्डेला
सुकी भाजी, ओली भाजी.
बादशाह कुठे आला ते?
आपण घरी कसं करतो?
ते
हो का?
अं, एक बेस्ट सरप्राईज गिफ्ट देणार आहे, पण त्याच्याबरोबर आता एक एक गिफ्ट, एक गिफ्ट पण आणलं आहे मी त्यासाठी.
याने
त्याला माहिती नाही, त्याला काहीच माहिती नाही काय आहे. एक गिफ्ट आणलं आहे मी त्यासाठी, बघू बघू त्याला आवडतंय का तर.
गाडीत खूप सस्पेन्स ठेवला त्याने यावेळेस.
जर का जास्त काय बाहेर
पण म्हणजे बोलला नाही का तू? गाडीतून गाडीत ठेवला होता तू?
काय?
Happy birthday to you Rachita.
Perfume आहे का? वास येत होता.
सुंदर.
लास्ट परफ्यूम घेतला होता. कॅमेरा इकडे कडे, माझ्याकडे कर. लास्ट परफ्यूम घेतला होता ज्यावेळेस मी तिला प्रपोज केलं होतं. आता बड्डेच्या वेळेस
रेड रोज काहीतरी रोजचा होता तो.
छान आहे. त्याला आम्ही काय घेऊ शकलो नाही बरं तुला,
नाही, ड्रेस घेतलाय ना तुमच्या ह्याच्यानेच घेतलाय ड्रेस, संध्याकाळी घालणार आहे उद्या.
हां.
मस्त घेतलाय लाल कलरचा.
आणि मी मी ना गिफ्ट म्हणून ना तिला नववीची पुस्तकं गिफ्ट देणार आहे.
ब्लॅक मस्त चांगला आहे. परफ्यूम मात्र आपल्याला मला आवडतो, त्याच्यामुळे काही एवढं नाही.
त्यामुळे तुला घेतला ना त्यांनी, आवडतो म्हणून.
हा हो बापरे,
अरे वा.
घे. इथं नाही, इथं मार ना इथं असं.
नको हो, मी शेजारी बसले.
मस्त आहे.
हे तू तिकडे जा, आम्हाला पाहिजे आम्हाला.
हं.
नाही, असं परफ्यूम चेक करताना असं हातावरच मारतात ना, म्हणजे चेक होतो.
बरोबर.
आता वास फिरला की आवडला का तुला?
हा मस्त आहे.
Happy birthday, many many happy returns of the day.
हा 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 thank
हळतोड मारा, लेडीज आहे तो. अबास मारला इकडे, इकडे मारला गेला. थांबा, एकच मारा. अहो त्रास होतो रात्री, बेडला लागतं.
अरे अरे,
मला काय फरक पडत नाही.
पण मला त्रास होते तर काय?
तुला त्रास, तू वर जाऊन झोपायचं.
दाखवा दाखवा, एक मिनिट दाखवा. वास कसा आहे मग? सॉरी, कसा वाटतं सुगंध?
सुंदर
लेडीज आहे परफ्यूम.
असू दे, लेडीज असू दे, काय जेंट्स लावलं तर काय होतं काय काय त्याला?
आम्ही तर जेंट्सच परफ्यूम वापरते, याचेच परफ्यूम वापरते मी. मला आवडतात थोडे डार्क स्मेल वाले.
मग काय, मस्त स्मेल, मस्त आहे एकदम, सुंदर आहे एकदम.
हा छान आहे.
ह्याचं छोटं नाही आहे का काही?
नाही, एवढंच होतं. बघितलं नव्हतं का मध्ये उघडून?
नाही, पॅक पीस होता
मग वास कसं काय घेतला?
ते दुसरा एक होता छोटा. याचा डिओ, याचा डिओ होता, डिओ होता याचा.
सॅम्पल पीस वाले दाखवले असतील.
आवडला ना तुला?
सॅम्पल. हा मस्त आहे.
हं?
हम्म.
हा केक ना.
कसं आहे माहिती आहे का की प्रेझेंट काय देणार त्यापेक्षा त्या मागच्या भावनेला किंमत आहे.
हा येस, बरोबर.
एक रुपये द्या, नाही तर लाख रुपये द्या, नाही तर दहा लाख रुपये द्या,
हम्म, बरोबर.
वन एक्स कर,
भावनेला किंमत आहे.
काय म्हणतो?
वन एक्स कर.
<laughs> नंतर कट करता येत.
नाही नाही, तसं काही नाही. वन एक्स म्हणजे जरा जवळ न दिसतं ना. महाबोले आवडला का पहिलं गिफ्ट?
हा चांगलं.
ठीक आहे, आता असं पार्ट पार्टमध्ये मिळेल तुला गिफ्ट.
हे केव्हा आणलं तू आता तो?
तर कशाला तुला बाकीचं आणलं आता जाऊ दे.
ते आता तू गेला होता तिथे तेव्हा आणलं असेल, आणलं का नाही?
नाही नाही, असं काही नाही.
मग गाडीच्या डिक्कीत नव्हतं कारण काही सकाळपर्यंत, संध्याकाळपर्यंत गाडीच्या डिक्कीत काही नव्हतं.
ठेवलं काय सांगता येत नाही.
<laughs>
संध्याकाळी येताना आणला ना आता.
हा.
हा, आणि व्हिडिओ व्हिडिओ बंद झाल्यानंतर मला काही बोलायचं.
आता रिसेप्शनला गेला ना.
अरे व्हिडिओ मध्ये बोल की.
पण तुला गवारीची भाजी पोळी मी केलेली असताना तुझी हिंमत कशी झाली मला डबा नको देऊ?
आ, हे हे सांगायचं होतं, हे व्हिडिओ मध्ये चालू ठेवा.
ए गप्प बसा रे. चला चला इस्ती वेळ, चला इस्ती वेळ, आता निघूयात.
नाही काय झालं काही बंद.
आता निघायची वेळ झाली घरी. चला चला चला, झोपायची नाही नाही आता झोपायची वेळ झाली, झोपायची वेळ झाली.
काही नाही, गवारीची भाजी पोळी.
नाही, आता आहे ना, आता ह्याच्या पुढं तुम्हाला कुठला डबा मिळणार नाही. तुम्ही बाहेर जेवा, नाही तर नका जेवू, उपाशी राहा.
लहान व्हिडिओ.
दोघं जण आज सकाळी हिने पाच वाजता स्वयंपाक करून डबा करून
बघा किती त्रास देतात मला
ब- डबा भरून गेले.
आणि डबा भरून गेली.
या पो तुला तुम्हाला मी खरं सांगतो, या मुलीमुळे झालंय.
ओ बापरे,
नाही नाही ती
मी हिला बोललो होतो साडे दहा वाजता, साडे दहाला
कुणी कुणा ब्लेम करू नका, पण तुला तुला बाहेरचं आहे ना.
साडे दहा आणि साडे अकरा वाजले होते.
मी साडे मी साडे दहा साडे दहा वाजले होते अबोली, साडे दहा
साडे दहा होते, साडे दहाला तर आपण आई तुमचा फोन आला होता की नाही? मी जात होतो रस्त्याने.
साडे साडे दहा वाजले होते.
साडे दहा नव्हते, आज साडे अकरा झाले.
मी साडे दहाला तुला म्हणलं अबोली सांगू का?
नाही नाही साडे अकराला जेवण झाल्यावर जेव्हा भाजी उरली तेव्हा तू म्हणला गप्प बस.
हो बरोबर आहे.
अरे मी काहीच बोललो नाही.
त्या माझे बरोबर सांगताय सत्य परिस्थिती.
साडे अकराला.
हा आवरायचा विचार.
नाही, आता ह्याच्या पुढे विषय जाऊ दे, कुणी काय केलं हा ब्लेम कुणा कुणी करू नका,
हा.
नाही नाही, पण ती भाजी ऐक, मी केलेला डबा खायचा होता आणि नंतर ती भाजी संध्याकाळी खायची होती.
पण ह्याच्या पुढे डबा मिळणार नाही. काय फरक पडला?
पण मी ती भाजी पोळी व्यवस्थित जेवली.
ती भाजी
भाजी किती छान झाली होती.
हा मस्त झाली होती आज.
चांगली होती ना, किती सुंदर भाजी होती.
ए तू आग लावू नको अजून, जाऊ दे.
अरे भाजी एवढी सुंदर होती.
आज तिला काय बोलणार नाही मी.
नाही, तिचा पण स्वयंपाक केला होता मी, सगळं करून गेले.
हा मी पण मी भाजी पोळी व्यवस्थित खाल्ली आणि खाल्ला तरी डब्बा.
उपमा पण केला होता आणि उपमा आम्हाला दोघींना मिळाला.
रे आग लावे कशाला आग लावती कपकी, जाऊ दे ना, झालं.
या सकाळी उठून डबा द्यायला आले बाबा, तरी तो डबा न्यायला आणि वरतून मला एक वाजेला डबा द्यायला यायला लागलं.
हा, पण खाल्लाय डबा सगळा त्यांनी.
हा तर ते दिलेलं जे दिलं ते खाल्लंय.